बहुचर्चित सुवर्णा वाजे हत्येप्रकरणी संशयित पतीची निर्दोष मुक्तता झाली आहे. संदीप वाजेसह एकाची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता झाली आहे. 3 वर्षांनंतरही हत्या की आत्महत्या हे गूढ मात्र अजूनही कायम आहे. संदीप वाजे पोलिसांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. त्यामध्ये 2022 मध्ये नाशिक मुंबई महामार्गावर वाजेंचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत आढळला होता. बहुचर्चित डॉक्टर सुवर्णा वाजे खून प्रकरणातून संशयित पती यांची आता निर्दोष मुक्तता झाली आहे.
न्यायालयाने असं धरले की परिस्थितीजन्य पुराव्याप्रमाणे सरकार पक्ष केस सिद्ध करू शकला नाही, जे तत्व आहेत कायद्याची ती पूर्ण झाली नाहीत आणि सदरचा मृत्यू हा खुनामुळे झाले किंवा काय हेच बेसिक गोष्ट सिद्ध झाली नाही. त्याचप्रमाणे गुन्ह्याचा उद्देश सिद्ध झाला नाही, CDR SDR बद्दलचा पुरावा चांगला आला नाही, जो चाकू आहे गुन्ह्यात जप्त केलेला तो चाकू या गुन्ह्यात वापरला गेलेला आहे हे दर्शवणारा पुरावा आला नाही. अशा सगळ्या पुराव्यांवरून माननीय न्यायालयाने त्या पुराव्यांचं विश्लेषण करून आरोपींना निर्दोष मुक्त केले आहे.
आजपर्यंत मला हेतू कळला की त्यांचं हे लपवण्याचं कारण काय. जसं तो कुठला म्हणजे यांचा पहिला हेतू हाच होता का संदीपला टार्गेट करायचं आणि संदीपला फक्त आरोपी कसं करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले गेले. 10 दिवसामध्ये त्यांनी फक्त आम्हाला 10 दिवस बसून ठेवलं. आमच्याकडे चौकशी करताना उलट्या पलट्या केल्या, ज्या चौकशीला कुठलंही तथ्य नव्हतं. सर, आज जी तुमच्यासमोर केस दिसते तर सुवर्णा वाजेला तिसरा आरोपी होता, त्यांनी पळून नेलं, मग त्यांनी जाळलं किंवा आमच्याकडनं झालं, ही सगळं यांनी केलेली फ्रेम केलेली स्टोरी आहे. कारण त्याला मी लाईव्ह बघत होतो. अशी कुठली घटना घडलेली नाही, असा कुठला तिसरा आरोपी पण नसेल, यांनी केलेली फ्रेम. कारण जिथं संदीप वाजेच नाही तर तिसरा आरोपी कुठून आहे?